City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शेतकऱ्यांनी फार्मर आय डी काढणे अति आवश्यक, ग्राम महसूल अधिकारी लांजेवार यांनी केले शेतकऱ्यांना आवाहन. शेतकऱ्यांना अधिक समृद्ध आणि सशक्त बनवण्यासाठी केंद्र शासन व महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानाने शेतकरी माहिती संच, हंगामी पीक माहिती संच व भूसंदर्भीय भूभाग माहिती संच निर्मित म्हणजेच ॲग्रीस्टॅक या क्रांतिकारी संकल्पनेची महाराष्ट्रात अंमलबजावणी सुरू झाली आहे. कृषी क्षेत्रासाठी सर्वसमावेशक डिजिटल पायाभूत सुविधा निर्माण करणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे. या संकल्पनेद्वारे शेतकरी, ग्राहक, विक्रेते आणि सरकार यांना एकत्र आणते व यामध्ये शेतीच्या प्रक्रियेतील माहिती अचूक व पारदर्शकपणे मिळते. याद्वारे शेतकऱ्यांची व त्यांच्या शेतजमिनीची ओळख पटवणार व शेतकऱ्यास अद्वितीय शेतकरी ओळख क्रमांक फार्मर I D मिळणार आहे. ॲग्रीस्टॅक उपक्रम हा आपल्या शेतीचं भविष्य बदलणारी एक नवीन प्रणाली असून शेतकरी ओळख क्रमांक ही एक जादुईची डिजिटल चावी आहे. या चावीद्वारे शेतकऱ्यास अनेक संधीचे दरवाजे उघडते. जर फार्मर I D न काढल्यास शेतकऱ्यांना मिळणारे फायदे बंद होतील. त्यामुळे फार्मर I D काढावी असे ग्राम महसूल अधिकारी अरोली लांजेवार यांनी सांगितले आहे. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी राहुल पानतावणे.
नमस्कार. तलाठी साझा क्रमांक पंचावन्न अरोलीकडून आपण अरोली साझ्या अंतर्गत येणाऱ्या अरोली, खंडाळा गुजर आणि कारगाव रिठी येथील समस्त शेतकरी बांधवांना आग्रहाची सूचित करण्यात येते की सर्व शेतकरी बांधवांनी ज्यांचे सर्व ज्यांचे सातबाऱ्यात नाव असेल त्यांनी सी एस सी सेंटरला जाऊन ॲग्रिस्टॅक मोहिमेअंतर्गत आपली शेतकऱ्यांची नोंदणी करून घ्यावी आणि शेतकरी शेतकरी I D प्राप्त करून घ्यावी, जेणेकरून शासनाच्या पुढील येणार भविष्यकाळात येणाऱ्या सगळ्या योजनांचा तुम्हाला लाभ घेता येईल. किसान सन्मान निधी आहे, पी पीक कर्ज असो किंवा इतर कुठल्याही शासकीय योजनांचा फार्मर I D किंवा किसान I D बनवल्याशिवाय तुम्हाला लाभ घेता येणार नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी सी एस सी सेंटरला जाऊन आपली फार्मर I D तयार करून घ्यावी. धन्यवाद.